तुझ्या सावलीत जावो. जन्म Swami राया, जन्म Swami राया.
आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला चातुर्मास सुरू होतो आणि यावेळी ही तिथी बुधवार, जुलै सतरा रोजी आहे. या तिथीला देवशयनी एकादशी असेही म्हणतात. देवशयनी एकादशीपासून भगवान विष्णू योगनिद्रासाठी क्षीरसागरात जातात, तेव्हापासून चार महिन्यांचा चातुर्मास सुरू होतो. चातुर्मासात लग्न, गृहप्रवेश इत्यादी शुभ व शुभ कार्यक्रमांवर बंदी घालण्यात आली आहे. ज्योतिषशास्त्रानुसार चातुर्मासात जप, तपस्या आणि उपासनेला विशेष महत्त्व असून असे केल्याने आत्मा शुद्ध होऊन शाश्वत पुण्य प्राप्त होते. जाणून घेऊया चातुर्मासाचे महत्त्व आणि या चार महिन्यांत काय करावे आणि काय करू नये. चातुर्मासाचे महत्त्व. आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला सतरा जुलैपासून चातुर्मास सुरू होत असून कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला बारा नोव्हेंबरला समाप्त होतो. चातुर्मासात चार महिने असतात, ते म्हणजे सावन, भाद्रपद, अश्विन आणि कार्तिक. चातुर्मासात भगवान विष्णू योग निद्रामध्ये जातात आणि त्यानंतर भगवान शिव चार महिने सृष्टीचे संचालन करतात. पुराण आणि शास्त्रानुसार चातुर्मासात भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केल्याने जीवनातील सर्व संकटे दूर होतात आणि त्यांच्या नामस्मरणाने सर्व पापे नष्ट होतात. तसेच कुंडलीतील सर्व दोष दूर होऊन जीवनात सुख, समृद्धी आणि आर्थिक लाभ होतो. चातुर्मासात काय करावे? चातुर्मासात तपश्चर्या आणि भक्ती अवस्थेत राहून दररोज सत्यनारायणाची कथा जप आणि श्रवण करणे अत्यंत शुभ मानले जाते. चातुर्मासात देवतेची पूजा, प्रार्थना, सत्संग, दान, यज्ञ, तर्पण, संयम व उपासना करावी. चातुर्मासात ब्रह्मचर्य पाळून समाजकार्य करावे. चातुर्मासात सूर्योदयापूर्वी उठून भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा करावी. तसेच दररोज विष्णू सहस्त्रनाम आणि कनकधारा स्तोत्राचे पठण करावे. चातुर्मासात सात्विक अन्न खावे आणि ब्रह्मचर्य पाळावे. याशिवाय अन्नदान, दिवेदान, वस्त्रदान, सावलीदान आणि श्रमदान या पाच प्रकारच्या दानांना विशेष महत्त्व आहे. चातुर्मासात बहुतेक वेळा मौन बाळगावे आणि दिवसातून एकदाच चांगले अन्न खावे. तसेच चार महिने जमिनीवर किंवा जमिनीवर झोपावे. चातुर्मासात ब्रजधामची यात्रा अत्यंत शुभ मानली जाते. चातुर्मासात सर्व यात्रेकरू ब्रजधामला येतात असे मानले जाते. चातुर्मासात काय करू नये? चातुर्मासात विवाह सोहळा, गृहप्रवेश, मुंडन, जात समारंभ इत्यादी सोळा शुभ व शुभ कार्यक्रम वर्ज्य आहेत. तसेच निळ्या किंवा काळ्या रंगाचे कपडे घालू नयेत. चातुर्मासात पलंगावर किंवा पलंगावर झोपू नये. तसेच या काळात राग, गर्विष्ठ किंवा बढाई मारू नये.